आजच्या vlogची सुरुवात आपली माझ्या पार्सल ओपनिंगने झालेली आहे. तर हे पार्सल आल्यावर मी जरा जास्तच खुश झाली होती. त्याचं कारण असं होतं की मी नेहमी ना मागवत असते मिशोवरून. काही मागवायचं झालं तर मी मिशोवरून मागवत असते आणि एक असं मागवते ना हल्ली काय काय, त्याच्यामुळं मला एक नाव पण मिळालेलं आहे <laughs> आजूबाजूच्या महिलांकडून की नवऱ्याचा पैसा घरी बसून खर्च करते. तर मी माझ्या नवऱ्याचा पैसा खर्च नाही करणार, मग कोण बाहेरचे करणार का? पण असो, मी गरजेच्याच वस्तू मागवते ज्या की माझ्याकडे नाही आहेत आणि ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आपल्याला त्या पाहिजेच असतात अशा. तर मी मागवलेले कांदा बटाट्याचं स्टँड, कांदे बटाटे भाजी ठेवण्यासाठी हे स्टँड मागवलेले. जसं की तुम्हाला मी सांगितलं माझ्याकडे फ्रीज नाही आहे आणि कांदे बटाट्याची जाळी आहे माझ्याकडे, पण ती स्टीलची जाळी असल्यामुळे त्याचे ते ह्याच्यातून आहे ना कांदे खाली पडतात आणि भाजीपाला तर ठेवताच येत नाही त्याच्यामध्ये, म्हणून मग ते तर वापरणारच मी, पण अजून एक ऑप्शन म्हणून हे दुसरं. नाहीतर काय होते माहिती का, त्या घरात मग जिकडं बघावं तिकडं पिशव्या पिशव्या अडकवलेल्या असतात आणि कधी कधी ती पिशवी विसरून पण राहायला होतं की आपल्याला पिशवीमध्ये आपण काय ठेवले ते लक्षात येत नाही, मग भाजीचं नुकसान होऊन जातं. जेणेकरून तसं होऊ नये म्हणजे ह्याच्यात बघा ना, आता लसूण ठेवता येईल, अद्रक ठेवता येईल, काही मिरच्या वगैरे काही पण राहते. तसं त्या कांदे बटाट्याच्या जाळीमध्ये ते राहत नव्हतं सामान, मग ते खाली एकतर जमिनीवर तरी ठेवायचं, नाहीतर मग पिशव्यांमध्ये अडकवून तरी ठेवायचं, खाली पिशव्या दिसायला नको म्हणून. तर त्याच्यावर मी हा ऑप्शन शोधला होता मिशोवर, पण मिशोवर ह्याला जरा जास्तच प्राईज होती, सातशे वीस रुपये किंमत होती. आणि मी स्क्रोल करत करत एका कम्युनिटीमध्ये बघितलं तर त्यांनी ही लिंक शेअर केलेली होती, लिंकवर टच केलं मी, तर मला त्याच्यात फक्त हे तीनशे चाळीस रुपयाला की काहीतरी असं दिसलं. मी म्हटलं बरं चला मागवून तरी बघूया, पण ते होतं फ्लिपकार्टवर. फ्लिपकार्टवर मागवलेलं, म कधी मागवलेलं नव्हतं मी फ्लिपकार्टवरून, पण मी पहिल्यांदा ट्राय केलं आणि ते योगायोगाने असं झालं की माझा त्यावेळी रिचार्ज संपला होता, माझं त्यांच्याशी कॉन्टॅक्टच होत नव्हतं आणि त्यांनी ओ टी पी तर माझ्याकडून घेऊन ठेवला होता, पण त्यांच्याकडे ना फ्लिपकार्टवाल्यांचे ते पर्सनल नंबर देत नाहीत असं काहीतरी आहे वाटतं. मग त्यांचे पर्सनल नंबर पण नव्हते की माझं पार्सल तुम्ही ठेवले कुठं, कारण उशिरा डिलिव्हरी झालेली होती. आणि एवढं छान आलेलं नाही स्टँड, त्याला बघा नाही तर छोटे छोटे व्हील पण आहेत. आणि हे पार्सल घाई गडबडीत खोलता खोलता माझ्याकडून ते विस्कटलं होतं, तर वरचे हे झाकायला धूळ धूळ जाऊ नये त्याच्यातमध्ये म्हणून हे छोटे छोटे असे क्लिप पण आहेत त्याच्यात लावायला. तर छानच पार्सल आलेले आणि मी सरप्राईज झाले. मला भीती वाटत होती की मी ऑनलाईन पेमेंट करून टाकलं होतं, पटकन माझं गेलं पार्सल कुठंतरी, पण ते भेटलं. त्यांनी सांगितलं होतं हॉटेलवर ठेवलं आहे आणि हॉटेलवर न ठे ठेवता त्यांनी ठेवलेलं गॅरेजवर. आणि मी विचारलं हॉटेलवाल्याला तर हॉटेलवाल्यांनी सांगितलं आमच्याकडे नाही ठेवलेलं आहे, म्हणून मला जरा टेन्शन आलं होतं.
पण असो, माझं पार्सल माझ्यापर्यंत आलेलं आहे, मी खुश झालेली. आणि अजून एक पार्सल आहे बरं का, तर ते उशिरा दाखवते. आता जरा माझी घाई होती, कारण चौधरी साहेबांना जायचं होतं कामाला आणि मी सकाळ सकाळीच ते पार्सल पार्सल आलेलं बघून मला राहवतच नव्हतं, म्हणून मी ते खोलायला बसलेली पार्सल. तर हे मी माझी हेअरस्टाईल नेहमीची झालेली आहे बरं का, कारण हा आंबेडा घालायला मला नाही कुठला क्लचर लागत ना कुठली रब्बर लागत. हा चालत चालत म्हटलं तरी मी आंबेडा पटकन घालून घेते. आणि आंघोळ झाल्याबरोबर केस विंचरले ना तर मला आंघोळ केल्यासारखं वाटतं, नाही तर आंघोळ करून पण केस नाही विंचरायचे. मग कोणत्याही वेळेला आंघोळ करू द्या तुम्ही, सकाळची करा, दुपारची करा, संध्याकाळी, कोणत्याही वेळेची आंघोळ असू दे, त्याच्यानंतर केस पहिले विंचरायला लागतात, नाही तर ते आंघोळ केल्यासारखीच वाटत नाही, म्हणजे फ्रेशच वाटत नाही मला. आणि माझं केस विंचरणं म्हणजे असं असतं की मला एकही केस, एक बटसुद्धा मला डोळ्यावर आलेली, कपाळावर आलेली अजिबात आवडत नाही, चालतच नाही माझ्यासाठी ते. तर घाई अशी चालू होती आणि त्याच्यातच मी पार्सल खोलत बसलेली, ते थोडा उशीरच झाला आणि गडबड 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 चालू होती. तर पार्सल आलं की जरा आज आनंद गगनातच मावत नव्हता, खूपच छान वाटत होतं. आणि हवं तसं हवे हवे म्हणजे चांगल्या क्वालिटीचं आलं, स्वस्तात मस्त. आणि मी जास्त करून कोणतंही पार्सल मागवायचं म्हटलं ना, मी अशी घाई करत नाही. बऱ्याच ठिकाणचे बरेच हे बघत असते, प्रकार बघत असते, त्याचे काय आहे, कोणत्या क्वालिटीचे कसे आहे, दुकानांमध्ये जाऊन चौकशी करत असते पहिलं आणि नंतर मग मी पार्सल मागवत असते. तर असो, तुम्ही म्हणाल की हे काय दाखवते, तर हे माझं स्किन केअर रुटीन नाही, मी फक्त फेअर अँड लवली लावते आणि माझा चेहरा ऑइली असल्यामुळे ना मला ही रोज यूज करावी लागते. चेहरा ऑइली असल्यामुळे दिवसातून दोन तीन वेळा फेसवॉशने क्लीन केला पाहिजे खरं तर, पण ते कामाच्या गडबडीमध्ये मला होत नाही, कारण दिवसभर आपण घरीच नसतो नेहमी ना, कधी शेतात जा, कधी गुरांचं बघ, कधी घरातलं बघ, कधी बाहेर जा, असं काही ना काही कामं असतं. त्याच्यामुळे मला ते चेहरा धुणं होत नाही आणि म्हणजे वॉश करणं होत नाही घरात, आणि मग ते माझ्या चेहऱ्यावर असे पिंपल्स येत जातात. म्हणून मला ही फेअर अँड लवली कंटिन्यू लावायला लागते, जेणेकरून बाहेरचं पोल्युशन जे आहे ते डायरेक्ट स्किनवर त्याचा इफेक्ट नको व्हायला म्हणून. तर असं असतं माझं छोटंसं आंघोळ केल्याबरोबरचं काम, ते केलं की नंतरच मला प इतर कामं सुचतात. तर असं आता झालेली आहे संध्याकाळ, संध्याकाळ झालेली आहे आणि थोडंसं आभाळ पण आल्यासारखं वाटत होतं. मग हे उडीद मी भिजवून ठेवले होते. तर हल्ली पाऊस पडत असल्यामुळे कधी पाऊस येतोय कधी ऊन पडते, पण या दोन तीन दिवसात जरा कडक ऊन पडत होतं. तर भिजवलेले उडीद मला वाटत होतं आता कसे सुकतील ते, काय होईल त्याचं. त्याचं भिजवण्याचं कारण तुम्ही म्हणाल आता उन्हाळा गेला पूर्ण आणि पावसाळ्यात भिजवायला लागली, तर त्याचं झालं असं की ह्याला कुठं कुठं एक एक भुंगा दिसायला लागला होता मला. मग एवढ्या उडदाची वाट लावण्यापेक्षा म्हटलं भिजवून ठेवावं. भिजवून वाळवून ठेवलं ना की मला वेळ भेटेल तसं मी जात्यावर त्याला भरडून त्याची डाळ करून घेईल, म्हणून ते भिजवून ठेवलेलं होतं. तर आता हे छान वाळलेलं आहे आणि आता रोज रोज वाळत घालायची गरज नाही म्हणून मी ह्याला पिशवीमध्येच भरलेले. पिशवीमध्ये भरून आता डब्यात पॅक करून ठेवलं की मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी ह्याला भरडून काढेल, नाहीतरी परत ठेवलं तर परत सुद्धा ह्याला भुंगं लागतील बरं का.
आणि आता मी जिथं काम करेल ना तिथं माझ्या मनीला, माझ्या शेरूला येऊन बसायचंच असतं. शेरू तिकडं पटांगणात बसलाय, पण आज मनी जवळ बसलेली. आणि तुम्हाला एवढं मोठं माझं अंगण दिसत असेल, मला वाटतं या अंगणामध्ये खूप छान छान झाडं लावावीत फुलांची, पण त्याचा प्रॉब्लेम असा आहे की माझ्याकडे कोंबड्या आहेत, माझ्याकडे बकऱ्या आहेत, माझ्याकडे गायी आहेत. मग ते सुटलं तुटलं जनावर मी लावून बघितली हो झाडं, पण ठेवत नाहीत. मग मी असं घराच्या ओट्याच्या शे शेजारीच आहे ना छोटंसं जास्वंदीचं आणि मोगऱ्याची रोपं लावलेली आणि तुळस लावलेली तिथंच. तर झाडं काही लावायला येत नाहीत, कारण कोंबड्या शेळ्या खा ठेवतच नाहीत, ते खाऊन टाकतात. कोंबड्यांना पाला खायला आवडतो आणि शेळ्यांना तर फांद्याच पूर्ण तोडून खायला आवडतात. तर तुम्हाला आता मी दाखवते माझी मनी कशी बसली आणि खूप मजेला आली होती, मस्त लोळत होती म्याव म्याव करून ओरडून. ही बघा कशी लोळते, गाडी लोळी आली हिला. काय होतंय? <laughs> आणि जी अंगणामध्ये माझ्या मोठी झाडं आहेत ना, तर त्यांनी आता चांगला भर धरलाय पाऊस आल्यापासून. आणि या नारळाला तर पहिल्याच वर्षी नारळ आलेत. खूप वर्ष झालं हा नारळ लावलेला, म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्ष झाली या नारळाला लावलेला आणि याला फळच येत नव्हतं. त्याचं झालेलं असं की सासूबाई आणि सासरे दोघंच जण गावी असायचे आणि आम्ही बाहेर होतो मुंबईला. तर त्याला त्या झाडांना ना पाणी कमी भेटायचं, ते कुठून आणणार, डोक्यावर पाणी आणायचं किती, घालायचं किती झाडांना, मग त्याला पाणी कमी पडायचं. फक्त ते जगली होती झाडं. आणि मी आल्यापासून जरा माझं सांडपाणी पाणी सांडलवण जरा जास्तच होते, त्याच्यामुळे आता फळं यायला सुरुवात झालेली आणि खूप छान अशी फळं येतात बरं का. आता जास्त जास्त फळं यायला लागलेली. सीताफळाला तर काही कमी पाण्यावरच येतं सीताफळ, पण नारळाला पहिल्याच वर्षी नारळ आलेत. आणि सीताफळ बघा लखडून गेले, आतापासूनच याला एवढे मोठे मोठे सीताफळं आलेत. तर हे सीताफळाला आहे ना जास्त पाणी मिळतं, त्याच्यामुळे याला सारखी सीताफळं चालू पण असतात आणि जास्त पण सीताफळं येतात आणि खूप गोड लागतं बरं का हे. आणि हाताला तोडायला येतात अशी, छोटंसंच झाड आहे दरवाजामध्ये. आणि इकडे बघा चंगू मंगू आमचे कुठे बसलेत. जवळ गेलं की डिस्टर्ब होतात ते, त्यांना नाही आवडत असं सारखं सारखं जवळ गेलेलं. जसं शेरू मनी आपल्याला चिटकून राहतात ना, मान म्हणजे मांजरीला कुत्र्याला जशी माणसांची सवय असते चिटकून राहण्याची, तशी यांना नाही. यांना जरा लांब खेळायला आवडतं, कारण हा भित्रा प्राणी आहे ना, सर्वात जास्त भित्रा प्राणी म्हणजे ससा. त्यामुळे हे लपून छपूनच बसतात आणि दिवसभर इकडे खेळत असतात. ही बघा कशी चिटकून खेळत असते. तर हे आहे माझं दुसरं पार्सल आणि हे पार्सल फक्त आणि फक्त मी स्पेशली माझ्यासाठीच मागवलेले आहे बरं का. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतेच. तर हे कधी आलेले माहिती आहे का, वटपौर्णिमेच्या दिवशी आलेले. आणि त्यानंतर माझा रिचार्ज संपला होता, मोबाईल लाईटचे दोन दिवस प्रॉब्लेम होते, परत शेतातली पेरणी चालू होती, त्याच्यामुळं मला ब्लॉगिंग करणं झालं नाही, शूट करणं झालं नाही आणि तुमच्याशी शेअर करणं पण झालं नाही. तर मी हे कॉम्बोमध्ये मागवलेलं होतं. याच्यामध्ये आलेले आहेत तीन वस्तू, एक सँडविच मेकर आलेले, एक कटर आलेले आणि एक फेटण्यासाठी ते नाही का त्याला काय म्हणतात मिक्सचर मिक्सचर असं काहीतरी ते पण आलेले. तर छान असं पार्सल आलेले हे. आणि हे मी स्वतःसाठी मागवण्याचं कारण तुम्हाला सांगते की मला ना चटरपटर खायचं जरा जास्त वेळ आहे, कारण मी नॉनव्हेज खात नाही, अजिबात नॉनव्हेज खात नाही, मी पूर्णपणे व्हेजिटेरियन आहे.
गदड्या.
आणि मग घरात आमच्यासारखं नॉनव्हेज बनलेलं असतं. मग मी ज्या दिवशी नॉनव्हेज बनेल ना त्या दिवशी मला फक्त तेल चटणी चपाती नाही तर दूध चपाती असं खाऊन बसायला लागतं. मग त्यासाठी मी हे मागवलेलं आहे की जेणेकरून एखादं ब्रेडचं पाकिट आणलं का की माझ्यासाठी मी त्याच्यात बटाटे का कापून घालून, काकडी आणि टोमॅटो घालून त्याला आपलं सॉस बीस लावून मी उपाशी मला झोपावं लागणार नाही, म्हणून मी हे खास माझ्यासाठी स्पेशली मागवलेले. आणि मला आवडतं चटरपटर असं खायला, मस्त वाटतं, म्हणून हे मी माझ्यासाठी पार्सल मागवलेले. तर त्यानंतर आता हे सगळं करता करता म्हणजे आजचा दिवस माझा वेस्टच गेला असंच वाटायला लागलेलं आहे मला. काही कामं तर कोणती झाली नाहीत आणि दिवस तर पूर्ण पटकन निघून गेला. पण हे काम करायलाच लागतं, कुठली कामं होऊ दे नाही तर न होऊ दे, गुरांची वैरण त्यांना वैरण टाकणं वेळेला आणि कापून आणणं वेळेला हे करावंच लागतं, खाणं पिणं आणि दुसऱ्या वेळच्या वैरणीची तयारी. तर गिनीगोल गवत कापायचे. आज चौधरी साहेब कामाला गेलेले, काल चौधरी साहेबांनी कापलेलं होतं गिनीगोल, कारण मी काल शर्ट घालून नव्हती गेलेली आणि ह्याला खूप काटे असतात, खूप काटे म्हणजे बारीक मऊ काटे असतात ह्याचे, म्हणजे कूस असते आणि ती एवढी टोचते ना की परत अंग चावत राहतं, खाज येते सगळ्या अंगाला, म्हणून मग ह्याला शर्ट घालूनच कापायला लागतं. तर तीच माझी गडबड चालू आहे आता. आणि बारीक असा रिमझिम पाऊस यायला लागला होता, जसं की मी सांगितलं मी आभाळ आलं म्हणून उडीद भरायला घेतले होते, उडीद भरले आणि पार्सल ओपन करूपर्यंत तर बारीक रिमझिम यायला चालू झाली. मग मी पटपट शेतात आली धावत, म्हटलं ही ओलं झालं ना की कापताच येणार नाही, म्हणजे चिखल होतो ना शेतामध्ये, पाऊस जर मोठा बिटा आला तर चिखल येतो होतो आणि परत कापायलाच भेटत नाही. मग तर मंडळी चौधरी साहेब आत्ताच आलेत कामावरून, जस्ट आत्ताच, आणि मी मोबाईल चार्जिंगला लावले बरं का, चार्जिंगचे लय वांदेत, वाजलेत पावणे आठ, आले अशी गाडी घेऊन वैरण आणायला गेलेत. आणि इकडे तुम्हाला कपड्यांचा ढीग दिसत असेल तर ते त्याला इग्नोर करा बरं का, ते इस्त्रीला काढलेले कपडे चौधरी साहेबांचे, खूपच कपडे साठले होते कपाटात, असेच कोंबून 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 काय होतं घरात लक्ष का शेतातली कामं आली की घरात लक्ष द्यायला होत नाही. आणि मग कपाटात अशीच बोचकी टाकली होती, तर ते आज जरा आवरलं ना तेव्हा ती कपडे काढलेत आणि ती द्यायची ती इस्त्रीला चौधरी साहेबांचे कपडे. इस्त्री नाही ना माझ्याकडं, भावाची आणली होती, पण काय झालेलं हा एकच बोर्ड चालू आहे आणि मो लाईट आल्यापासून पॉवर बँक चार्जिंग करा, मोबाईल चार्जिंग करा, चौधरी साहेबांचा मोबाईल चार्जिंग करा, परत बॅटरी चार्जिंग करा. मग हे चार्जिंगलाच पूर्ण संध्याकाळ होती का नाही तर मिक्सर वाटायला मिक्सर इथंच जोडा आणून, मग ते एकाच बोर्डावर खूपच ताण होते, मला इस्त्री जोडायला मिळत नव्हती. त्या पलीकडच्या घरात पण बोर्ड आहेत, पण त्याच्यातले ना त्या आतल्या पिना ज्या असतात ना करंट पास करणाऱ्या त्या गोल्ड पि गोल्डन कलरच्या पिना त्या, तर त्या अशा लूज झालेल्या आहेत, निसटून खाली आलेल्या आहेत बोर्डात. मग चौधरी साहेब बोलले त्याच्यात जबरदस्तीने पिन जोडत जाऊ नको, नाहीतर एखाद्या वेळेला बार होईल बोर्डात. म्हणून मग मी तिकडे जातच नाही, मला आधीच लाईटीची जाम भीती वाटते. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.